परंपरा कायम ठेवून मंडळ या वर्षी सादर करीत आहे ऐतिहासिक देखावागदंबे ओम नमो श्री जगदंबे नमा न तुझवा प्रारंभे शालीरहा महाराष्ट्राचा मन शालीर हा भारतीयांचा मान शालीर हा महाराष्ट्राचा मान शालीर हा भारतीयांचा मान शिव प्रभू सदान प्रका शिव दिवस होता चंपा षष्ठीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या 10 दिवसात स्वराज्य पाच पटनी वाढलं एकीकडे एक छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण उत्तर स्वराज्य वाढवण होते दुसरीकडे स्वतः जिजाऊ साहेब हतात तलवार घेऊन वासोट्यावर गनिमांशी झुंज देत होत्या सगळीकडे गनिमाला शिकस्त खावी लागत होती आणि मराठ्यांची फत्ते होत होती आणि यामुळे यामुळे मावळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला Thank you. खान, तुम्हारी फौज किले के पिछले बाजू में रहेगी ये सिवा के लोग कहीं से भी दबा दे सकते हैं जी हुजूर। तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी अगर कुछ भी गलत लगा तो सीधा हमला बोल देना जी हुजूर। और चौकन्ना रहना ये मराठे सामने से वार नहीं करेंगे छिप छिप के वार करना उनकी फितरत में है देखते हैं कितने दिन तक सिवा इस किले में छिपेगा <laughs> आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा चौकन्ना रहना कहीं पे भी खेला कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा समझे जो महाराज त्या सिद्धीनं लईच मजबूत लढा लावले मुंगी सुधीक आत बाहेर करू शकत नाही आणि त्यात भर म्हणून टोपीकर माकडे आल्यात तोफा घेऊन त्यांच्या सोबतीला एकीकडून सिद्धी दुसरीकडून शाहीच खान आता आम्ही संपलो असं वाटून हे टोपीकर इंग्रज आमच्या वैराच्या छावणीत त्यांच्या मदतीला व्यापारा आले व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले इंग्रज यांना व्यापारापेक्षा या देशाच्या राजकारणात अधिक रस यांना वेळेवरच ठेचलं नाही तर येणाऱ्या काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे होय राजे पण आता यातून मार्ग काढायलाच हवा कारण लवकरच घरावरील लस देखील संपेल होय बाजी आपण लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळगड जवळ करूया विशाळ गडावर पुन्हा नव्या सोमानं आपण सिद्धीवर हल्ला चढू अगदीच योग्य विचार आहे राजे आपण इथून बाहेर पडलो तर आपणास दोन्ही आपण कोंडी करता येईल शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफील ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल आणि त्यासाठी असा आहे की जेव्हा आपण गड सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहत्याल एका पालखी मध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखी मध्ये शिवा काशी पण बाईक शिवा राज दोन पालख्या असत्या तर दुश्मनास चकवा देता येईल आणि आपल्याला गड उतरायला ये, ये सुधीत मिळेल पण नाईक आमच्यासाठी आम्ही शिवाचा जीव धोक्यात घालायचा तसं नाही राजे आपल्याला येऊन भेटल की, की, की। काय रे शिवा शिवाय राज तुम्ही काय बी काळजी करू नका शिवा आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण प्रिय आहे नाईक म्हणतात तसच होईल पथक हुटतरना तू बस नहीं उन्हें टो। या नायकर स्वराज्य संकटात असताना ना योग्य तो मार्ग सुचवले आणि अरे यार मैं ही तंसा बेट सुखना है नहीं राजे। ओए, नहीं करता तुम ही शंभू शंकर, तुम्हीच मार्ग दाखवा। ओए राजे, भक्तस्तार चिराद्य, गनी माता सुगावा की तो, अनमोगुजा रात्रिस करो � माई काय बोलतो आपण आहो बाजी तुमच्या ध्यानात नाही आलं वाटत थांबा थोडं इसकटूनच सांगतो ए गाड्या हो यार लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला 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 बाजी काय का तुम्ही भाजी का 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 हो भाजी कालिका ऐका तुम्ही हो गाण देऊन ही ऐका उघड हल मसा पठार उमडा हल मसाईच पठार धोरण पहाला सुद सरधार पहाराला सुद सरधार नको गड बन मग गड पण कोठाई पालज कोच लागाय गुड झिंडी

जा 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 जा। जा। शिवा तुम्ही आमच्या सोबत चला नाही मला जाऊ दे शिवा आम्ही सांगतोय ना आमच्या सोबत चला जे काय होईल ते सर्वांच होईल माफ करा लहान तोंडी मोठा घास जे तर माझं भाग्य किती बघतात माझ्या आई बापाची पुण्या किती बघतात राजा तुमची ही कापड जाव माझ्या अंगाला लागली ना तेव्हा तो शिवाकाशी मी आला आता मुलांची

Субтитры создавал DimaTorzok सिवा का पीछा करो मुझे सिवा चाहिए जिंदा या मुर्दा जय हो राजे नाही बाजे नाही आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही राजे आओ तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठे शाही वाहून जाईल तुमच्या रूपाने बाजी काही झालं तरी चालेल पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही जे होईल ते सर्वांच होईल चला आता गनिमाला सामोरे जाऊया नाही राजे वेळ ओळखा राजे वेळ ओळखा राजे अवघा मराठा म्हणून तुमच्यावर अवलंबून नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय पण मला क्षमा कराच तुम्ही पुढे व्हा असं समजा की वडील किच्या नात्याने तुम्हाला सांगतोय पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा राजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे माझे लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे नाही बाजी आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही काळजी करू नका राजे राजे आता हीच आमची जागा कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे पण आमचं इथे कोरलं जाणार आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी राजे जसं पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका राजे तुम्ही जर आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कटार माझ्या काळजात पोहोचून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडेन मी वेळ घडू नका राजे गणित जवळ आला तुम्ही या राजे आम्ही घोडखिंड अडवू या तुम्ही या तुम्ही राजा आम्ही हाऊ तुम्ही जा राजे विशाळ गडावरती पोहोचल्यानंतर तोफांचे पाच बाग घ्या ઘોડિંડી આમી ગરી મારું આપણે યાસી શબ્દ મહાદેવા ચો આપણ પુનઃ ભેટના આપણ ભેટના अरे हट हाँ, तोहफे आदि ना मरे बाजी अजय प्रभु तुम्हारे जैसा सोना जिंदगी में नहीं देखा आशा साहब के गुलाम बन जाओ जो चाहिए वो मिल जाएगा अरे तू राजा बादशाह होय माझ्या महाराजांसाठी या स्वराज्यसाठी शंभळवला जरी मरालं तरी हसत हसत पदकरेल हा बाजी अजीत तुम्हें तो छोडूंगा नहीं मैं तुम्हें मार के तुम्हारे सिवा को पदक दूंगा राजे गडावर पोहोचले राज या बाजीचा तुम्हाला शेवटचा मुद्रा राज माझे फुलाजे रायाजे आणि आमची बांधव सेना तुम्ही सगळे जण तब्बल बारा घटिका या खिंडीत सुचला चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झाला तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणार नुकसान स्वराज्य उघ आहे ते सारख्या स्वामीनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच हा केवळ कासारे नदीचा उगम नाही हे केवळ खोडखिंड नाही तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही खिंड आहे पावन खिंड शकतम शकत